सो हॅलो गाईज, नमस्कार. स्वागत आहे तुमचं माझ्या With Neha Patil या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज व्हिडिओ बनवायचं कारण असं की आता आम्ही आलो आहोत अ, एका वृद्धाश्रमामध्ये. तर आमच्या घरातल्या ज्या मुली आहेत त्यांनी जे तुम्ही बघितलं होतं की जागरण गोंधळमध्ये एक डान्स केला होता, तर त्याच्यामधून त्यांना जी एक प्राईज मनी भेटलेली होती, म्हणजे लोकांनी बोला किंवा प्रेक्षकांनी जे अमाऊंट दिलेली त्याच्यातली जी फिफ्टी पर्सेंट अमाऊंट आहे त्या आता इथे या अ, अनाथ आश्रमात अ, दान करणार आहेत. त्याच्यामधून काही काही वस्तू आणलेल्या आहेत त्या सगळ्या देणार आहेत. तर मी त्या मुलीसुद्धा तुम्हाला दाखवेन. सो आता आम्ही आनंद जीवन संस्था समर्थ आश्रम इथे विरार येथे आले आहेत. आता आम्ही त्या आश्रममध्ये आले आणि सगळे खूप खुश आहेत.
त्या तिकडे एक जण बाकी.
Happy new year,
happy सुखाचं जाऊ.
happy new year, happy new year, happy new year, happy new year, happy new year,
bus bus बस इथंच बस.
happy new year, happy new year,
त्या आजीला पण बाहेर बोलव ना, कोण आहेच अजून.
happy new year,
ले सरस्वती ले.
happy new year,
आले
happy new year, happy new year, happy new year.
ते बाहेर बसले.
सगळेजण बसले तिकडे.
उठा, उठून तर बस ना जरा.
त्यांना आता आम्ही जो नाश्ता वगैरे आणलाय तो द्यायला लावला.
ठेव बाटली.
सो हे आम्ही आमच्या परीने जे काही आणता येईल ते आणण्याचा प्रयत्न केला इकडे.
प्रार्थना हेच अमुचे
सो आता आम्ही वरती जाऊन बघतो, तिकडे वरती सुद्धा बरेच जण आहेत, त्यांना आम्ही नाश्ता वगैरे देतो आता.
आप सभी को,
Happy new year,
सब सबको, आपको सभी को happy new
happy new year,
thank you.
happy new year, happy new year,
Happy new year. Happy new year.
happy new year,
नमस्कार नमस्कार.
happy new year, happy new year. इथे त्यांना वाटते त्यांची स्टोरी सांगायला लावलं.
आता स्वतःचा फ्लॅट आहे, नागिनदास पाडा गायत्री मंदिर आहे ना, त्याच्या मागे माझा फ्लॅट आहे.
बरं बरं. मग आता तिथे कोण असते?
आता काय नाही, ता- ता- हे ताळा आहे.
कोणाचे नाव?
मी माझ्या वाईफच्या नावावरती केलेलं, आमचं लव्ह मॅरेज होतं ना त्या टायमाला म्हणजे.
साने माणसाशी
कोण सदानंदाचा कुलस्वामिनी तुळजाभवानी माते की.
जय मल्हार. येलको. जय.
अ, सर्वांना जय मल्हार. आज वर्षाचा पहिला दिवस म्हणजे जागतिक वर्षाचा हा पहिला दिवस, एक जानेवारी दोन हजार पंचवीसचा आगमन. आणि आज तुम्हाला हे जे सदस्य दिसत आहेत, प्रथमतः अ, जीवन आनंद संस्थे संचालित समर्थ आश्रमामध्ये आज आम्ही इथे भेट द्यायला आलो. अ, मंगळ्या पाटील परिवार श्री खंडोबा ट्रस्टच्या वतीनं परिवारातील सर्व सदस्य, खास करून युवक आणि युवक आणि युवती, अ, मध्यंतरी आपला प्राणप्रतिष्ठेचा कार्यक्रम झाला होता आणि त्या प्राणप्रतिष्ठेच्या कार्यक्रमामध्ये ज्या दिवशी जागरण गोंधळाचा कार्यक्रम होता त्या दिवशी आमच्या कुटुंबातील ज्या या युवती आहेत त्यांनी तिथे अ, सांस्कृतिक नृत्य केले होते आणि त्यांनी बऱ्यापैकी तिथे बक्षीस त्यांना प्रेक्षकांकडनं आणि लोकांकडनं भेटलं होतं. मुख्यत्वे तुम्ही काय बघितलं, मंगळ्या पाटील परिवार हा एकजूट झाला, मंदिराचं बांधकाम उभारलं खंडेरायाच्या कृपेने. अ, मंगळ्या पाटील परिवाराला तुम्ही एकत्रित मूव्हीसाठी बघितले, थिएटरमध्ये आम्ही पिक्चर बघायला गेलो तेही तुम्ही बघितलं. त्याच्या व्यतिरिक्त आमच्या या युवतींकडे सामाजिक बांधिलकीची किती धारणा आहे, त्यांची बुद्धिमत्ता केवढी आहे, हे आम्ही खरंच एकदम अचंबित आहे. म्हणजे ज्या वेळेला त्यांना ते बक्षीस भेटलं तेव्हा आमच्या वहिनीने आम्हाला फोन केला आणि सांगितलं की अ, आम या मुलींचं असं ठरले की आपण त्यातलं पन्नास टक्के योगदान हे आश्रमामध्ये कुठेतरी दान करायचं आहे त्यांच्या मार्फत आणि अ, त्यांच्या मार्फत ट्रस्टच्या माध्यमातून. सो आता मी बोलण्यापेक्षा आपण त्यांनाच विचारू की त्यांच्याकडे ही संकल्पना कशी आली आणि त्यांना असं का वाटलं की आपण त्या पन्नास टक्के रक्कम ही आपण एखाद्या ठिकाणी दान धर्म केला पाहिजे. अ, बोला, सहा जणांपैकी कोण बोलतंय? जान्हवी बोल बोल, इकडे उभी राहा.
अ, नमस्कार. अ, नमस्कार, मी जान्हवी पाटील आणि आधी तर तुम्हा सर्वांना सांगू इच्छित आहे की आम्ही या ज्या सहा जणी आहेत, आम्हाला ही संकल्प संकल्पना कुठून भेटली.
तुम्ही उभी राहा सगळ्या त्या सगळे.
तर आम्ही हा विचार केला आधी की आपण सर्वजण जेवढे पण कधी पैसे भेटले, कधीही काही भेटलं तरी आपण लोक ते खर्च करतो, पिकनिकला जातो या कोणत्या रेस्टॉरंटला जाऊन ते पैसे खर्च करतो.
काय विषय?
तर यावेळेला आम्ही असं ठरवलं की हे न करता आपण लोकांसाठी काही केलं पाहिजे, लोकांना गरज आहे त्या लोक गरजू लोकांना काही लो लोकांसाठी काही केलं पाहिजे. तर हीच आमची संकल्पना होती की आपण लोकांना जाऊन त्यांना धा धान्य दा दान करूया आणि खूप काही गोष्टी त्यांना गरजेच्या आहेत ते देऊया. तर ते आज आम्ही करतोय. आता कोण बोलतंय बोला.
ॲक्च्युली आम आमचे जे पैसे झालेले ना ते आम्ही कधी एक्सपेक्टच नव्हते केलेले.
बोलायचं तुम्हाला जोरात जोरात ये पुढे.
डान्स करताना ना आमचं फक्त देवासाठी आम्ही लोक करणार आहोत तेवढंच आमचं ठरलेलं आणि पैशाची काहीच एक्सपेक्टेशन नव्हती. आम्ही परफॉर्मन्सेस आमचे आधी शो झालेले ग्रुप, एवढ्या पैशांचं काय करायचं? शेवटी आम्ही सर्वांनी ठरवलं की ॲक्च्युली आमचं आधी हे नव्हतं चाललेलं, आम्ही चाललेलं की ट्रस्टला आम्ही देऊ ते पैसे. पण मग सर्वांनी ठरवलं की ट्रस्टला देण्यापेक्षा इथे आश्रमात अ, दान करून टाकू टाकूया, काहीतरी दान करूया. आणि त्याप्रमाणे आणि सर्वांची चांगली खूप चांगलं कोऑर्डिनेशन होतं डान्सच्या वेळेस पण आणि आत्ता हे जे चाललंय त्याच्यासाठी पण. आणि त्यासाठी सर्वांना thank you, सर्वांना.
सगळ्यांचं म्हणजे आम्ही खरंच आम्ही जेवढे वरिष्ठ आहोत आम्ही सगळे का भारावून गेलेलो की आजच्या या पिढीला आपण संस्कार ज्ञान उच्चते सांगतो, परंतु आज आम्हाला मंगळा पाटील परिवाराला खरंच या युवतींचा सार्थ आणि सार्थ अभिमान आहे. कारण आम्ही त्यांना कोणी सांगायला गेलो नाही, हे समोरून आले आणि समोरून त्यांनी ही संकल्पना आमच्यासमोर ठेवली. त्या टायमाला आम्हाला असं वाटतं की खरंच कुठेतरी आपल्या बोधांचा, आपल्या विचारांचा किंवा आम्ही आज इतकी दिवस, इतके महिने, आज वर्ष होईल आम्ही मीटिंग घेतोय, कुठेतरी या विचारांचा सद्विचार यांच्याकडे आला आणि ही पिढी निश्चितप्रमाणे मंगळा पाटील परिवार श्री खंडोबा ट्रस्ट हे चांगल्या परीने पुढे घेऊन जातील ह्यात आम्हाला तीळ मात्र आता शंका राहिलेली नाही. खूप चांगल्या पद्धतीने त्यांनी ही संकल्पना घेतली आणि या युवतींकडनं आणि या आमच्या मुलींकडनं खरंच त्यांचा आम्ही सगळ्यात पूर्ण अखंड कुटुंब त्यांचा आभार व्यक्त करतो. परंतु आजचा संदेश त्यांचा द्यायचा उद्देश इतकाच की तुम्ही सुद्धा या गोष्टीची धारणा ठेवली पाहिजे. आपण पैसे प्र प्रत्येकाकडे आहेत. आपण सहजच हॉटेलला हजार दोन हजार असेच संपतात आपले, आपण स्टेशनला गेल्यावरतीच किती खर्च होतो आपल्याला, परंतु महिन्यात किंवा होईना किंवा सहा महिन्यात का होईना, तीन महिन्यात का होईना, आपल्या आपल्या हिशोबाने आपण प्रयत्न करून हे कसं आपण एखाद्याला मदत करू शकतो याच्यासाठी वाटचाल झाली पाहिजे, हा सुद्धा त्यांचा एक उद्देश आहे. म्हणजे त्यांनी मला सांगितलं होतं की शेवटी आपल्याला बघून कोणीतरी येईल, आमचं नुकतन वगैरे, आता तेच आमचं डिस्कशन चाललं होतं की ही व्हिडिओ करण्याचा उद्देश काय की प्रत्येक जणाने आपला हातभार लावला पाहिजे, प्रत्येक जणाने अशी संकल्पना हाती धरून मदतीचा हात प्रत्येकाला दिला पाहिजे, मदत प्रत्येकाला गरज आहे. आणि आज खरंच हे वयोवृद्ध लोक आहेत तिथे बघून सगळे भावनिक होतात आणि असं म्हणजे वाटतं की असं कधीच कोणाकडे होऊ नये, ही प्रथमतः विनंती आहे की ही अवस्था कधी होऊ नये. आणि आमचे भगवान दादाने पण मला काही स्टोरीज सांगितल्या, it was very emotional, तसं प्लीज होऊ नये. त्या युवकाला आणि त्या युवतीला विनंती आहे. अर्थातच मंगळा पाटील परिवार श्री खंडोबा ट्रस्टच्या वतीनं या युवतींनी ट्रस्टच्या माध्यमातून त्यांच्या सहनशक्ती अनुसार त्यांच्या वरिष्ठ पात्रतेने आज जे कार्य केले ते उल्लेखनीय आहे. अखंड मंगळा पाटील परिवार, त्याचप्रमाणे गावरेपाडा ग्रामस्थ व मंगळा पाटील परिवार श्री खंडोबा ट्रस्ट यांचा ऋणी आहे, यांचा आभार व्यक्त करतो. बोला यलकोट यलकोट सदानंदाचा.
जय मल्हार.
वहिनी.
नमस्कार. सर्वप्रथम तुम्हाला सर्वांना नवीन वर्षाच्या खूप खूप हार्दिक शुभेच्छा. नवीन वर्षाची सुरुवात झाली आहे. या नवीन येणाऱ्या नवीन वर्षासोबत तुमच्या आयुष्यात जी काही दुःख असतील, संकट असतील, ती आमच्या श्री खंडोबाच्या कृपेने सर्व नाहीशी होत आणि तुमच्या आनंदात एक स्मित हास्य हो, ही मी श्री खंडोबाचरणी प्रार्थना करते. ह्या आमच्या सहा करा म्हणजे ना आमच्यासाठी खूप मोठ्या सेलिब्रिटी आहेत.
हो.
सांगताना इमोशनल होते मी. म्हणजे जेव्हा आम्ही श्री खंडोबा ट्रस्ट म्हणजे आमचं मंदिर बांधलं आमच्या कुलदैवताच्या गावामध्ये, तेव्हा आमचा एक मोटो होता की त्या ट्रस्टच्या माध्यमातून, की हा मोटो असा होता ट्रस्टचा की सामाजिक कार्य आमच्या हातून कुटुंबाकडून घडावं. तर सामाजिक कार्य आम्हाला घडवायचं आहे. म्हणजे आमच्या ध्यानीमनी पण नव्हतं की ह्या म्हणजे मुलींचं वय किती आहे, कोणाचं पंधरा आहे, सोळा आहे, इथे एकदम आमची छोटू आहे, म्हणजे काहीच नाही, खेळण्याचं वय आहे, कसलीच समाजाची जाणीव नाही, कुठल्या दुःखांची जाणीव नाही, बिंदास लाईफ. अशा या आमच्या मुली ज्यांची वय फक्त पंधरा आहेत, सोळा आहेत. तर आमचा जो मोठा मोठं होता की आम्हाला सामाजिक कार्य करायचं आहे, तर त्याचा पाया खोदण्याचं काम आहे ना ते ह्या सहा पोरींनी केले.
येलकोट येलकोट.
म्हणजे जय मल्हार. म्हणजे त्याच्यावर सामाजिक कार्याच्या आमचा परिवार खूप उंच इमारती बांधेल, पण त्याचा पाया खोदण्याचं काम आहे ना हे आज एक जानेवारी दोन हजार पंचवीस पासून सुरू झालेलं आहे. तर इतकंच नव्हे तर म्हणजे या पोरीने असं पण ठरवलंय, म्हणजे माझ्या घरी आलेल्या होत्या चार दिवसापूर्वी, तर काकी आपण खूप म्हणजे आपल्याला भगवंताने खूप दिलेलं आहे भगवंताच्या कृपेने, तर आपण ठरवलं त्यांनी की प्रत्येक महिन्याला स्वतःच्या घरामध्ये एक पिगी बँक बनवायचा आणि प्रत्येक महिन्याला त्याच्यामध्ये शंभर रुपये जमा करायचे, म्हणजे वर्षाकाठी बाराशे रुपये एकीकडून जमा होणार. तर आम्ही सहा जणींचेच आमचे सात आठ हजार रुपये जमा होणार. आणि आपल्या परिवारातील अशा अजून इच्छुक महिला असतील, युवती असतील, तर त्यांनी सुद्धा ते घरी आपल्या एक पिगी बँक बनवून आपापल्या परीने महिन्याला पन्नास शंभर रुपये त्याच्यामध्ये टाकावेत आणि जो काही फंड जमा होईल त्या फंडच्या माध्यमातून तुमच्यासारखी जी गरजू लोक आहेत, तुमच्या संस्था आहेत, इतर संस्था आहेत, तर त्या गरजू लोकांपर्यंत तो फंड पोहोचवावा, जेणेकरून तुमच्या आयुष्यामध्ये खूप काही मोठे नाही पण छोटे जे क्षण आहेत ते आम्ही निश्चितच आणू शकतो. तर म्हणजे म्हणतात ना का आज फक्त आम्ही तुम्हाला द्यायला नाही आलो, तर तुमच्याकडे काहीतरी मागायला आलोय. आता तुम्ही म्हणणार की आम्ही तुम्हाला काय देणार, पण तुम्ही आम्हाला खूप काही देऊ शकता. आज मागाल ते द्याल द्याल का तुम्ही? आज आम्ही तुमच्याकडे काहीतरी मागायला आलोय, देणार तुम्ही? बोला लवकर. आज आम्ही तुमच्याकडे काहीतरी मागणार, देणार ना? बस तुमचे फक्त शुभ आशीर्वाद आमच्या कुटुंबावर पाहिजेत, की आमच्या कुटुंबाची खूप प्रगती झाली पाहिजे आणि आमच्या कुटुंबाने एवढं उंच म्हणजे यशाचं शिखर गाठलं पाहिजे की तुमच्यासारखे अशी अनेक आश्रम असतील की ज्यांच्या आयुष्यात दुःखाचे डोंगर आहेत ते आम्ही थोड्याफार पटीने का होईना आपण कमी करू शकू. तर त्यासाठी तुमच्या आशीर्वादाची आमच्या परिवाराला गरज आहे आणि निश्चितच तुम्ही ते हसत हसत आमच्यावर तुमचे शुभाशीर्वाद द्याल अशी मी आशा बाळगते. आणि खरोखर आज म्हणजे कधी मी आश्रमात गेली नाही, पहिल्यांदा मी वृद्धाश्रमात आली आहे. म्हणजे बहुतेक ह्या मुली पण म्हणजे एखादं आयुष्यात दुःख येतं आमच्या, तेव्हा असं वाटतं ना की बापरे माझं विश्व संपलं, म्हणजे किती मोठं दुःख मला आलंय माझ्या आयुष्यात. म्हणजे माझा एवढा मोठा परिवार सोबत असतो, माझे घरातले, माझा नवरा, माझी मुलं, माझे दीर सगळे माझ्या सोबत असतात, तरी असं वाटते नाही नाही खूप मोठं संकट माझ्या आयुष्यात आलंय. पण आज जेव्हा इथे पाऊल टाकलं ना तेव्हा म्हटलं माझ्या आयुष्यातलं दुःख काहीच नाही, भगवंता तू मला खूप दिलंयस, मी खूप आनंदात जगते, मग छोट्या छोट्या दुःखाने मला घाबरायची गरज नाही. हे आज मी इथे आल्यावर शिकले. का? कारण की तुमच्याकडे बघितल्यावर मी शिकलो की तुमच्या आयुष्यात खूप मोठी दुःख आहे, पण तरी सुद्धा त्या दुःखाला तुम्ही सामोरं जाते. इतकंच नव्हे, आम्ही आल्या आल्या ऑब्झर्व केलं सगळ्यांनी की आम्ही आल्या आल्यावर तुम्ही तुमची रडगाणी नाही गायली की मी एकटा आहे, मला घरदाराने सोडले आहे, मी रस्त्यावर हिंडत होतो. तुम्ही आम्हाला आल्या आल्या नवीन वर्षाच्या शुभेच्छा दिल्या. हे सगळ्यात मोठं मोटिवेट तुमचं वाक्य होतं. कोणी हॅपी न्यू इयर म्हणालं, कोणी हॅपी दिवाळी म्हणालं, तुमच्या भावना आमच्यापर्यंत पोहोचल्या. तर ह्यापुढे आमच्यावर कितीही मोठं संकट आली ना तर ती तुमच्यापेक्षा मोठी नसतील आणि त्या संकटाला सामोरं जाण्याची ताकद ही आम्हाला तुमच्याकडनं मिळणार आहे. आणि तुमच्या शुभाशीर्वादाने आमचा हा मंगळा पाटील परिवार खूप मोठे यापुढे जाऊन कार्य करतील आणि तुमच्यासारख्या अनेक आश्रमांना वेळोवेळी जितकी मदत होईल तितकी आम्ही आमच्या परीने करण्याचा प्रयत्न करू.
यलकोट यलकोट. विशेष म्हणजे हे जे केअरटेकर आहेत त्या केअरटेकर यांचं सुद्धा आम्ही खरंच आभार व्यक्त करतो. काय नाव दादा आपलं?
माझं नाव भाईदास माळी.
काय?
भाईदास माळी.
भाईदास माळी जी आहेत आणि परत या ताई सुद्धा आहेत, असे हेमलता पवार जी आहेत, दीपक जी आहेत, यांचं सुद्धा आम्ही मंगळ्या पाटील परिवार श्री खंडोबा ट्रस्टच्या वतीनं खरंच आभार व्यक्त करतो.
हेमलता पवार, दीपक अडसूळ.
आणि या ताई सुद्धा, ताई काय नाव तुमचं? दीपाली.
सो ही सगळी जणं आहेत, आम्ही आलेलो इकडे.
हा
सो या आहेत त्या सहा जणी. सो येस गाईज, आता सर्व काही झालेलं आहे. हे सगळं खूप असं भावनिक होतं, म्हणजे आपल्याला वाटतं की आपल्या लाईफमध्ये खूप दुःख आहेत आणि सगळं काही आहे, पण नाही, कुठेतरी आपण आहेत एक चांगल्या जागेवर आहेत आणि आपल्यापेक्षा बरीचशी लोकं आहेत ज्यांना खूप मदतीची गरज आहे. आणि येस, तुम्हाला पण मी एक संदेश देऊ इच्छिते की तुमच्याकडून जितकं होईल तितकं तुम्ही देखील करायचा प्रयत्न करा. म्हणजे नाही, मला माझ्याकडे वर्ड्सच नाहीत की काय बोलू. आणि येस, आता मी माझ्या व्हिडिओचा एंड इकडेच करते. Bye bye.